ती शुंभ निशुंभाप्रमाणे तिने मतंग राक्षसाला मारलं, त्यावेळेला भवानीनी मातंगीचं रूप घेतलं होतं. मतंग राक्षसाला मारलं म्हणून ती मातंगी झाली आहे तुळजाभवानी.
अच्छा अच्छा.
आणि अं, तिथं मातंगी कुंड पण आहे तुळजापूरला. जे तुळजापूरचं संबंध परिक्रमा केली जाते किंवा जी माहिती दिली जाते त्यामध्ये मातंगी कुंड आहे. आता ही अं, मातंगीची जी उपासना आहे ही तुळजापूरच्या जी पो- भवानीची पोथी लिहिली आहे त्याच्यामध्ये असं लिहिलंय की ती कृष्ण अष्टमी, गुरुवार आणि चतुर्दशी आणि भौमवार म्हणजे मंगळवार या दिवशी तिची पूजा करतात आणि दीपोत्सवाने करतात. म्हणजे देवीला साधारण नऊ दिवे लावायची अशी पद्धत आहे, म्हणजे तुळजाभवानी पोथीत तसं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि ही तुळजाभवानीची शक्ती आहे, द्विभुजा आहे आणि तिचं मुख प्रचंड आहे. कदाचित ते राक्षसाला मारण्यासाठी तिने तसं रूप घेतलेलं आहे.
मारण्यासाठी.
अं, चैत्रामध्ये शुद्ध अष्टमी आणि मूळ नक्षत्र असताना तिचं दर्शन घ्यावं असं त्या पोथीमध्ये लिहिलेलं आहे.